काय काय घेतलंय? लसण, जिरे आणि अद्रक नाही का, नुसतं लसण जिरे अश्विनी मिक्सरमधनं काढले. इथे बेसन पीठ घेतलंय आणि आता हे ती पीठ मळणार आहे. दाखव त्यात काय काय टाकणार. आज अश्विनीच्या हातची उमराची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. लाल तिखट, वरचं कवर पण टेस्टी झालं पाहिजे की नाही उमराचं, त्यात खरी मजा. हळद, लाल तिखट आणि मीठ तिथं आहे ना इकडे का. आणि आमटीसाठी इथे खोबरं भाजून घेतलंय, तीळ भाजून घेतलेत, त्यानंतर कांदा भाजलाय आणि लसण आणि अद्रक पण भाजून घेतलंय. एवढंच काढायचं ना अश्विनी आपल्याला मिक्सरमधनं. हां, आणि हे सेपरेट काढायचं, हे दोन्ही एकत्र काढायचं, याच्यात अद्रक लसूण घेऊन. त्यानंतर फुटाण्याचं कूट एक लागणार आहे, ते आमच्याकडे ऑलरेडी होतं त्याच्यामुळं ते इथं घेतलं नाही आहे. लसण, जिरे, बेसन पीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळायचा आहे. जो उमराला बा जो बाहेरचं कवर असतं त्याच्यासाठी हे बनवायचं आहे. तर चला पाणी टाकून थोडं थोडं हे आता अश्विनी मळून घेईल, हो ना. आणि हे सगळं आता पेस्ट बनवणार नाही याची लगेच, चालेल. हे मळून ठेव, त्याची पेस्ट बनव आणि नंतर मला बोलव ते सगळं मिक्स करताना भाजीसाठी. बर बर आले बच्चा. इकडे चालल्यात निकिता मॅडमच्या चपात्या. फुगतात का? फुगतात फुगतात होय. पप्पानी एकदा लयच तारीफ केली ती, आलं तर तिकडं म्हणलं निकिता ना लयच भारी चपात्या करते, मऊ मऊ. पण आता आपल्यासारखीच आल्या आता तिच्या चपात्या, नवीन नवीन मस्त झाल्या. पण ठीक आहे, त्यावेळेस थोडं जाड करत होते, आता थोडं पातळ करते, हो ना. म्हणायचं लयच मऊ मस्त चपात्या करते. पप्पासाठी करीत जा मग दोन ताशा त्यांना आवडतात. चला जाऊ का मग मी आता माझ्या कामाला? हा हा बस होईल ना. आणि शिवाय आरव गेलेत आंघोळीला. बस होईल वाटतं. तुम्ही नेहमी किती घेतात त्याच्यापेक्षा थोडं जास्त घेतलं ना? हां मग ठीक आहे, चला येते मी, बाय. अरे रे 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 आंघोळ करून आले रे दोन कार्टून. तीळ हावरी दोन्ही पण नाव आहेत. हे तीळ, त्यानंतर हे फुटाण्याचं कूट, हे शेंगदाण्याचं कूट, काळं तिखट, जे मध्ये स्टफिंग भरतो ना त्याचं हे बॅटर आपण तयार करतोय. थोडीशी धनेपूड, हे काय लाल तिखट, हळद नाही का,
हळद नाही टाकायची.
तुझ्या ह्याच्यावर. हां, थोडीशी हळद नाही टाकत पण आज टाकली. हां, मीठ आणि हे सगळं थोडंसं पाण्याच्या हातानं मिक्स करायचं की नाही.
मी पाणी नाही टाकत, हेच ह्याच्यातच
मग ते टाकते का? मी म्हटलं ते फोडणीत टाकायचंय.
टाकायचे.
आणि मग थोडं यात पण टाकायचं का? अच्छा. आणि हे काय इकडचं?
ती भाजी टाकायला.
हे पण भाजीला टाकायचं का? अच्छा, थोडं त्यात थोडं यात. आणि हां, मग हे ओलं असल्यामुळं कदाचित ते सगळं मिक्स होत असेल. हां, चालेल. अशा प्रकारे ह्याची स्टफिंग रेडी. इकडं जे आपलं वरचं कवर करायचं आहे त्याच्यासाठीचं पण हे बॅटर तयार. हे इतकं आपल्याला घट्ट करायचं आहे, बोट असं लवकर आतमध्ये जात पण नाही, अशा प्रकारे. तर चला आता आम्ही उमरं भरून घेतो. प्रकारे हे सारण मस्त रेडी झालं. यात पाणी थोडं पण आम्ही यूज केलं नाही. तर ते एक अश्विनी करून दाखवेल, त्यानंतर मी पण तिला मदत करते. चला, एक गोळी घेतली हातात ह्या पिठाची आणि त्याला असं गोल गोल शेप द्यायचा आहे. थोडक्यात मोदक करतो त्याप्रमाणे करून मध्ये भाजी भरायची. आणि आमच्याकडची ही भाजी खूप फेमस आहे. आमच्याकडे याला उंबराची भाजी म्हणतात, कोणी याला मोदकची भाजी पण म्हणतं. अश्विनीला छान येते म्हणून तिच्या हातची खायची होती.
हा काय, हे बघा बरं खाऊन मिठाला काय झालं.
हो, डायरेक्ट खायचं. हम्म, मस्त. आणि असं मोदकाचा शेप देऊन एक एक तयार करायचं. आणि हे भाजीत अजून जास्त याचे मोठं मोठं दिसतं. वाटल्यास लहान करायचं का? ठीक आहे,
लहान करू का थोडं?
जाऊ दे, कर अशा साईजचे. आता आम्ही करतो फटाफट. आणि ना आंब्याला मस्त आंबे आले, दिसतात का तुम्हाला? आणि ते पाडायला पण लागलेत, पण असे उतरवले नाही, एक एक खाली पडतंय असं. आणि मग ते आम्ही उचलून आणतोय, कारण पप्पा म्हटले तो झाडाचा जो आंबा आहे ना तो खाण्याची मजाच वेगळी असते, कारण ते जास्त गोड वगैरे लागतो ना, त्याच्यामुळं तसं केलंय. आणि हे दोघे सो आली आली दोघं सोबत मस्त खेळतात. यांना बाकी मग कोणाची गरज नसते, नाही तर एकटा जरी असला तरी चिडचिड करतात. हे लिंबू इथे कढई घेतली, त्याच्यात जो खोबरं, कांदा, लसण, अद्रकची पेस्ट बनवली होती ती टाकली. ती मस्त परतून घ्यायची. भाजीसाठी अश्विनीने इथं मसाले काढलेत, हळद, धनेपूड, घरचं काळं तिखट, काळं तिखट, लाल तिखट. त्यानंतर हे कोणते मसाले आहेत अश्विनी?
आंबारी एक आहे आणि ते सुहाना एक आणि ते घरकुल.
बरं, हे आंबारी, हे सुहा, मला वाटतं हे कांदा लसूण दिसतोय का? कांदा लसूण आणि हे दो घरकुल मसाला आणि हा सुहाना.
घरकुल.
हे मटण मसाले आहेत, पण व्हेज काय मसाले व्हेजच असतात. ठीक आहे, तर एवढे सगळे मसाले टाकायचे. परत त्याच्यातच भाजीत ग्रेव्हीसाठी तिळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट, फुटाण्याचं कूट. तर चला एवढ्या मसाल्यात आता भाजी होणार. हे मस्त परतून घ्यायचं, ते सगळे मसाले टाकून द्यायचे.
टाकू काय थोडंसं तेल त्यात आहे.
टाक लगेच जेवायला. बर, आता काय टाकलं? हे सगळे टाकायचं का तिळाचं कूट ते सगळं परतवण्यासाठी तर
हा. हम्म. टाकलाय हे वल्लाय ना लय म्हणून असं मिक्स करायचं.
म्हणून. हम्म, हम्म. आता पाणी टाकायचं ना.
हम्म.
हे सगळे मसाले टाकून आता आपल्याला मिक्स करून पाणी टाकायचं, म्हणजे त्याचे परत ते गोळा तयार होत नाही. आता भाजीला आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं. अशा प्रकारे हे सगळे उंबरं रेडी झाले. आता एक एक उंबर घेऊन भाजीला अशी छान उकळी येऊ दिली. कोथिंबीर टाकली आणि वरनं फक्त कोथिंबीर टाकली, मीठ टाकलंय आणि तिखट मीठ थोडंसं कमीच टाकले, कारण याला पण तिखट मीठ याच्या सारणात पण आहे, वरच्या कवरमध्ये पण आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर आमटीला असे हे मोदक सोडायचे आणि एक दहा मिनिट लागतील आपल्याला हे मोदक शिजायला. दहा मिनिटानंतर आपली मोदकाची आमटी रेडी. अशा प्रकारे आपली उंबराची भाजी रेडी झाली. तर कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, मस्त भाजी रेडी आहे अश्विनीच्या हातची आणि उद्या आता निकिता भाज्या करणार आहे. हो निकिता, इकडे बघ, उद्या तुझ्याकडे. आजच काय तुझं प्रिपरेशन काय असेल सगळं करून ठेव, बघून ठेव, काय कर, तुझ्या हातचं खायचंय. अश्विनीने पण असंच केलं होतं, सुरुवातीला कधीच तिने भाज्या केल्या नाहीत आणि आता ही पण तशीच आहे, नुसतं चपाती किंवा भाकरीकडे वळतीन भाज्या ती. उद्या तुझ्या हातची भाजी खायची, आम्हाला पण कळू दे ना तुझ्या हातची टेस्ट. होय, तर चला मस्त आता जेवण करायचंय आणि योगा झाला. हो तेच ना, मग मम्मी होती तेव्हा भाज्या करत नव्हती आणि मम्मी नसताना पण नंतर मी होते, मी आल्यावर पण एक वर्षभर करत नव्हती. मी जेव्हापासून एक वर्षानंतर यायचं बंद केलं तेव्हा भाज्या करायला लागली. आणि आता हिचं तसंच आहे, ही पण चांगली बाजूला होती. आता उद्या तू, आता उद्या हिची रेसिपी आपण शेअर करू. काय बघू आता, मला पण अजून आयडिया नाही आहे. शाबू केलाय आता, हो ना? चला घ्या, चला वाढायला, मी बोलवते सगळ्यांना. तर मस्त जेवण करतो, त्यानंतर एक दोन काम आहेत ते पण करायचे आहेत. आणि आज फुलं सगळी सगळी कामं संपवायचे. आणि आता यांना सगळ्यांना एकदा ओरडायचे, अरे चला ना रे, ते दोघे कुठे गेले? कशाला? सानू चल ना आता आधी जेवायला.
आंबे आणि
हा ती वर आहे. हा आणि हे आमचं ताट एकच नंबर झालं.
रेफरन्स कोड टाकला असता का?
उमरं, उमरासोबत कोबी खायला मला का आवडतो माहिती नाही, पण पहिल्यापासून उमराची भाजी म्हणलं कोबीची आठवण येते.
पॅनल तोच आहे ना?
टी शर्ट बारीक पोरगं दिसायला लागले आता.
तुम्हाला तर माहिती आहे अश्विनीच्या भावाचं लग्न जमलं आहे आणि त्याचीच आता सुपारीचा प्रोग्राम आहे उद्या. तर त्याच्यासाठीच नवरीला साडी असते, काही ज्वेलरी आपल्याकडनं द्यायची असेल हे ते, तर ते सगळे कामं होती आणि ते कामं करण्यासाठी मी आणि अश्विनी बाहेर पडलो. मामा पण आले होते आमच्यासोबत. इयरिंग बघितले, त्यानंतर तिला फोटो पाठवले नवरीला, तिला जे आवडेल ते नंतर आम्ही इयरिंग घेतलं. पण इथे खूप सुंदर सुंदर डिझाईन होत्या, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवाव्यात. त्यानंतर साडी पण घ्यायला गेलो, साड्या पण खूप छान छान होत्या. त्यातली आम्ही ही साडी घेतली जी की तिला पण खूप आवडली. हे सगळं घेऊन आम्ही घरी आलो आणि मग अश्विनी गेली तिच्या माहेरी, कारण ती तिकडंच होती <laughs> ऑफिशियली, पण थोडं मध्ये आधी इकडे येतच होती. तर आज ती गेली कारण उद्या तिकडे जायचं आहे, मग काही तयारी वगैरे करायची म्हणून मामा तिला घेऊन गेले. म्हटलं ठीक आहे जा, उद्या मी इथून जाणार, अश्विनी तर तिकडनं येणार. उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. त्यानंतर मी आली आहे शॉपवरती, तर हे काय आहे काय नाही हे सगळं मी शूट करून ठेवलं आहे. हा व्लॉग आधी यायला पाहिजे होता, पण ठीक आहे ते राहायला. तर नक्की लवकरच तुमच्यासोबत शेअर करते. गुड न्यूज आहे, छान बातमी आहे. तर चला तिथनं आले, त्यानंतर मी रेस्ट केली त्या दिवशी. आणि हा आहे नेक्स्ट डे. नेक्स्ट डेला ना दिवसभर पण आम्ही आराम केला. चार पाच वाजता मग मी घरात ना बसून बसून कंटाळा आला, बोर व्हायला लागलं. आणि मला का काय माहिती आता जास्त शिरूरला राहावंसं वाटत नाही, तिथे करमत नाही. सारखं कुठेतरी बाहेर जावं वाटतं, नाही तर कोणीतरी घरी यावंसं वाटतं, नाही तर काहीतरी प्रोग्राम असावेत वाटतं. असं पूर्ण दिवस काहीच काम नाही, असं तिथं राहायचं म्हणलं ना मला आजकाल खूप म्हणजे असह्य झालं, नको नको वाटायला. मग असं वाटतं चला आपल्या घरी आपण जावं. काय झालं माहिती नाही, पण एवढ्यात नाही राहावं असं वाटत. तर मग त्याच्यामुळेच मग काही काम नव्हतं, काय नव्हतं, बोर होत होतं, म्हणून मी इकडे आली शॉपवरती.
नमस्कार मंडळी, कालचाच व्हिडिओ आज कंटिन्यू करतोय.
आणि
काल ना खूप दिवसाची पेंडिंग झोप होती, ती झोप कंप्लीट केली. पुढे व्हिडिओ काय कंटिन्यू केला नाही आणि म्हणून म्हटलं आज सुरुवात करावी. तर आज मस्त उद्या आहे सुपारीचा कार्यक्रम अश्विनीच्या भावाचा, त्याच्यासाठीच साडी खरेदी, नवरीची जी ज्वेलरी असते म्हणजे तिला आम्ही एक इयरिंग, पैंजण आणि साडी घेतली, तर तीच घ्यायला गेलो होतो. आज अर्धा दिवस त्याच्यात गेला. त्यानंतर अश्विनी गेली आहे तिच्या माहेरी, निकिताने इथं केल्यात वरण चकुल्या, मी केला इथे चिवडा. त्याच्या आधी मी आले दुकानावर थोड्या वेळ जाऊन. मस्त वाटतं ना आपलं घरचं शॉप असेल तर थोडं जायला यायला. तर चला आत्ता झालाय चिवडा. तर निकितानं वरण चकुल्या, हो निकिता टेस्टी नाही झाल्या की निकितानं केला
नाही, टेस्टी नाही झाल्या तर तू केल्या, झाल्या तर मग मी फक्त वरणाला फोडणी दिली.
आता असंच करू. नाही मग त्यातच जर चुकलं तर मग तूच केलं म्हणणार, मी गप्पच बसणार. आणि तोपर्यंत मी इकडे बनवला चिवडा, कारण चिवडा खाऊन खूप दिवस झाले, तर म्हटलं चला सगळ्यांनाच आवडल. इथे चिवडा झालाय, आता मी थोड्या वेळात बसतो बसतो कारण जेवणाला वेळ आहे आणि खूप गरमी होते, गॅस समोर तर उभं राहायचंच इच्छा होत नाही. तर चला आता उद्या सुपारीचा कार्यक्रम आहे आणि तिकडे जाण्याची थोडीशी तयारी करावी म्हटलं, उद्या तिकडे जावं लागेल. तर चलो आवरावरी करू. शिवाय सानू काय करतायत इथे, दोन कार्टून असे इथे झोपून मोबाईल बघतायत. अरे पडताल एखादं काय ग चिवडा ना थोडासा थंड होऊ दे ना, रूम टेम्परेचरला येऊ दे, फारच गरम आहे ग. मग असं भरल्यावर मग ते पाणी सुटून तसं बी सादळू शकतो. थोडं जेवूपर्यंत. आता उन्हाळ्याचा दिवस आहे, आता नसतो लय सादळत. मस्त झाला काय गं, खाऊन
मस्त झाला.
आवाज मस्त येतो कुरकुरा झालाय का?
हम्म.
<laughs> चल सांग. हा
डब्बा बघावं लागेल.
काय हे काय? हा सांडून काढून ठेवला. शानिकांशिवाय इकडे करतात काहीतरी फुसूर फुसूर, त्या दोघांसारखं काय ना काय चालू असतं. काय करताय बापू? एक करते अभ्यास आणि एक करतोय, अवघड आहे अवघड. कसं करायचं दोघांचं पण. तिला शिवाय डिस्टर्ब होत असेल ना, हॉलमध्ये बघ ना मोबाईल. चल ये तिकडे, चल इकडे येऊन बस. एवढा केलाय खायचा? एवढं काय तुम्ही मुंडक्यात मुंडके घालून बसता, काय कळच ना. हम्म डोळे दुखतात का रे अजून तुझे?
हम्म.
का असं केलं? चष्मा मग चेक कर ना डोळे एकदा. हम्म
डोकं नाही दुखत आहे.
काय म्हणला?
डोकं नाही दुखत. हम्म.
असं काय नसतं बा, डोकं दुखाव हे एकच सिमटम्स नसते, चेक करून बघ ना.
डोकं असलं का डोकं.